करतो या.
घ्या दूध.
ठेवा बाजूला.
घ्या लस्सी.
ठेवा बाजूला.
घ्या चक्का दही.
दही ठेवा.
घ्या लोणी.
लोणी ठेवा.
घ्या रे भाऊ हलवा.
हलवा ठेवा.
घ्या लोणी.
लोणी ठेवा.
घे रे भाऊ काही बी.
हा, काय भेटते का?
हॅलो, हागा गो, हाग मावशे, हाग मावशे, हागा, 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 हागा.
रड पण साईड नको.
काय झालं?
अगं म्हणायचं सोडून दिलं आणि खुशाल म्हणते हाग मावशी.
अगं मी घाबरले का?
काय झालं तुला बादरायला?
हा?
हा?
बाजरायला?
आपलं घाबरायला.
का बाजरायला?
का बरं घाबरली?
अगं तुला दिसायला कमी आहे का?
काय ते?
बघ ना, तू आला मग हाताला धरलं, कळ लागते थोडा आई गा.
कळ लागते ना, लागणारच आहे.
का?
पहिला टाइम आहे ना.
ऐ, कशाचा?
हात धरायचा.
थोडा लाव त्याला.
ए बाबा.
काय का म्हातारे?
अरे तुझी आमची नाही ओळख, नाही पाळख, नाही घेणं नाही देणं.
काही नाही.
आला ना आला मुलीच्या हाताला धरलं.
हा.
अरे वेड्या, धरून धरलं पण चुकीच्या जागेवर धरलं.
मग मी काय करू ग?
जागा माहित नाही ना?
नाही ना.
मी सांगते तिथं धर, पहिले हात सोड.
हात सोडला.
सोडला?
हो.
आणि धर ना.
ए, काय धरायला लावते का?
हा, धर ना, धर.
तो काय कामाचा नाही आहे.
अगं तो नाही आवडत त्याला.
हा नाही आवडणार.
का?
हा चामड्याचं आहे ना.
अरे हो.
कातडे.
म्हातारे, तुम्ही कुठे निघाल्यात? कोणाच्या हुकमाने? अगं तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
आल्या हो.
अय, काय म्हशी आहेत का?
मग काय झालं बोंगा करायला?
तो काय म्हणला?
काय म्हणतोय?
नवऱ्याचा डबल नवरा.
हा.
म्हणजे नात्याने आपला आला कोणत्या?
तुला एवढे नाते कळत वेडी.
नाही कळत मला. हा.
आपल्या नवऱ्याचा डबल नवरा म्हटल्यावर नात्याने हा भाऊ आला आपल्या मावशीचा पोरगा.
हा हा. या बाय, हाणली हाणली.
तुला मावशीचा पोरगा दिसतोय मी?
मला माहितीये का मग?
या ठिकाणी एकटा नाही मी.
मग?
माझ्या सोबत 9 लक्ष गडी गोपाळ आहेत.
ए, बोलू नको.
हो. का बोलू नको?
तो काय एकटा आहे का?
आ?
त्याच्याबरोबर 9 लक्ष गडी बोचाळे.
ए बोचाडे, अगं बोचाडे म्हणला का तू?
काय म्हणलं?
9 लक्ष गडी गोपाळ म्हणतोय.
हा हा हा.
आल्यापासून एकटाच बडबड करतोय.
बरोबर.
त्याला विचार बाकीचे कुठे म्हणून.
अरे 9 लक्ष गडी गोपाळ म्हणतो.
काय ग? हो.
तू ते एकटाच आहे, मग बाकीचे कुठे आहेत?
बाकीचे?
हा?
अगं बाकीचे कान्या कोपऱ्यात लपून बसले, लपून.
अगं हसू नको, का लपलेत का ते?
माणसात नसतील ना.
माणसात नाही का ते?
अरे मग का लपले?
शूरवीर आहे, शूरवीर, लढावे लढावू.
तुझे गडी गोपाळ लढावे?
हो. हा.
आणि तुला काय वाटतं?
काय?
ह्या पोरी काय अशा पडाव आहेत?
सांगेल असं.
होय.
हा.
ह्या सुद्धा लढाऊ आहेत.
आम्ही हत्यारबंद आहेत.
जाऊ दे ग.
काय जाऊ देऊ ग?
त्याचा हातेर बंद आहे.
ए बनगे, हा तर म्हटलं तुला काय वाटलं?
तो म्हणला ना.
अगं पूर्ण तयार झालाय जो, कापाकापाचं साहित्य आणलंय, त्याला हत्यार पण म्हणतोय तू.
हा? म्हणजे काय काय आणलं?
काठी, पट्टा, तलवार, पिस्तूल, गुप्ती.
बर. हो हो.
आणि तेवढंच नाही ग.
आणखी काय आणलं मग?
लांबून फेकून मारणारा भाला आहे, भाला.
भाला आहे?
हो.
आणि तुला काय वाटतं ह्या पोरी बिन हातेरी आहेत?
सांगायला.
यांच्याजवळ सुद्धा एक एक ओरिजिनल ढाल आहे.
झाले या.
तू जर भाला फेकून मारला तर इकून ढाल पुढे.
मारला.
ए, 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 बन, ए, बन, बन.
मारामारी आहे.
अगं ए, चांगलं वय झाला, आपण घालू लागली.
म्हणजे?
अगं बाला असं वरण मारतोय ते.
समजा आला बाला.
असं नाही मारीत, असं मारतोय तो.
हा.
मग आपण डाल थांबवलं, वार वार थांबवलं, डाल कशी उचलतो?
कशी?
असे घेऊन असे करतो आणि त्याची.
काय काय डाली जड राहत्या पोरी उचलत नाही, अवकाळा करून उचलावं लागतं.
अगं काय तुमच्या ढालीचा बडा मारते का?
तू काय भाल्याचं कौतुक करतो रे?
एका भाल्यामध्ये तुमच्या ढालीचे केलच्या होणार
नाही, मग तुला आपल्या ढालीचा इतिहासच माहिती नाही.
अगं लांबणीला जाऊ नको, रात्रीची गोष्ट सांग, इथनं पार काढली हो.
वेळा रात्री माझ्या एकटीच्या ढालीवर 13,000 भाला पडला का ग?
13,000 भाला पडून तुकडं उडलं नाही तुकडं.
तुकडं म्हणते भाऊ, असं फोतरू उडाला नाही फोतरू.
हा, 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 हा.
आणि तू भाल्याचं कौतुक करतो.
करतोय.
हो.
इकडे ये.
काय?
समजा पहिला भाला तू हसत खेळत मारशील, आहे की नाही?
मारला. हो.
लय झालं तर दुसरा भाला थोडासा दम टाकून मग मारशील, पण तिसरा भाला मारायचा प्रयत्न केला ना आप्पा, तुझा भाला असं तोंड टाकून दिलं.
तो पण मारला. हा.
टिंग.
तू कोण आहे ते सांग.
वळख सांग.
ओळख पाहिजे.
हा.
म्हातारे, डोक्यावरती पदर घ्या.
हा.
डोकं आहे का? आहे, घ्या मग. तुला पण आहे. किती सुंदर दिसते ग तू. काय झालं?
काय बी नको काढीत जाऊ.
वसुदेव सुतम देव कंसाचानु मर्दनम. वसुदेव सुतम देव कंसाचानु मर्दनम. देवकी ब्रह्मनंदनम. कृष्ण वंदे जय जगत गुरु.
बोला पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल तुकाराम.
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ महाराज की जय,
पंढरीनाथ महाराज
जय
गोपाल कृष्ण भगवान की.
जय.
ऐक भाऊ.
या पंढरपुरामध्ये काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागतो, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागतो. या पंढरपुरामध्ये काय वाजत गाजतो, काय वाजत गाजतो, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागतो, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागतो. कलियुगात झाली या भेट, कलियुगात झाली या भेड, लावलं रताळ आलिया तेड. कलियुगात झाली या भीड, लावलं रताळ आलिया तेड. बघा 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 हे कलियुग आलो, ऐकावा तैसे ते नवल झालो. बघा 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 हे कलियुग आलो, ऐकावा तैसे ते नवल झालो. कलियुगात झाली या भीड, लावलं रताळ आलिया तेड. कलियुगात झाली या भीड, लावलं होणार आले.
चले आए राधे रानी, चले आए राधे रानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर, लिखेंगे प्रेम कहानी जमुना के तीर.
मैं तेरी बन गई मोहन, मैं तेरी बन गई मोहन, तेरी तकदीर, आऊंगी हो दीवानी जमुना के तीर, आऊंगी हो दीवानी जमुना के तीर, आऊंगी हो दीवानी जमुना के तीर.
राधे. सखियों को अपने दिल की बात ना बताइए, सखियों को अपने दिल की बात ना बताइए, जीवन भर प्रीत निभाइयो छोड़ के न जाइयो, जीवन भर प्रीत निभाइयो छोड़ के न जाइयो. तू ही तो है, तू ही तो है राधे मेरी, तू ही तकदीर.
आऊंगी हो दीवानी जमुना के तीर, आऊंगी हो दीवानी जमुना के तीर, आऊंगी हो दीवानी जमुना के तीर. ढूंढ मिला ना मुझको दिल मेरा खो गया, ढूंढ मिला ना मुझको दिल मेरा खो गया, आए मुझे बिन बतलाए जीवर का हो गया, आए मुझे बिन बतलाए जीवर का हो गया. देख लीजो, देख लीजो चाहे मेरा कलेजा तुझे, आऊंगी हो दीवानी जमुना, आओ की हो दीवानी यमुना के तीर, आओ की हो दीवानी यमुना के
चलिए राधा रानी, चलिए राधा रानी जमुना के तीर.
आओ की हो दीवानी यमुना के तीर.
राधे.
यमुना के।